शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं जर सगळ्यात मोठं जर संकट असेल तर ते नैसर्गिक संकट आहे. कधीकधी पावसाच्या लहरीपणामुळं कधी पाऊस जास्त पडतो तर कधी कमी पडतो आणि अशा वेळी शेतकऱ्यांचे जे शेतातील पीक असतं ते खूप मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त होतं. परिणामी शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसतो. शेतामध्ये जेव्हा तुम्ही पिकाची लागवड करता त्यावेळेस जर पावसाचा कालखंड जर मोठा असेल, दुष्काळ असेल तर अशावेळी तुमच्या शेतातील पिकांचं खूप मोठं नुकसान होतं आणि तुमच्या शेतात जर पाणी नसेल तर आणखीन त्यापेक्षा खूप मोठं नुकसान होतं. परंतु आता जे प्रोडक्ट आहे हायड्रोजेल, हे प्रोडक्ट तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये प्रोडक्टचा उपयोग केला तर हे प्रोडक्ट पाण्याला शोषून घेतं. तर हे जर तुम्ही वापरलं तर त्यामध्ये तग धरून घेऊ शकतं. तर हे हायड्रोजेल काम कसं करतं, याची पद्धत कशी आहे, वापरण्याची पद्धत कशी आहे, हे आपण संबंधित साहेबांकडून समजून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात सगळ्यात अगोदर सांगा की ही हायड्रोजेल नेमकं काम कसं करतं आणि एकरी याचा उपयोग कसा करायचा,
सर, विषय असा आहे की आता जर आपण विचार केला समजा, दिवसेंदिवस पावसाचं प्रमाण जे आहे ते खूप कमी पडू लागले आणि टेक्नॉलॉजी एवढी आहे, एवढी फास्ट होऊ लागली की नवीन नवीन गोष्टी अशा येऊ लागल्या जेणेकरून त्याच्यावरती आपला भरोसाही बसत नाही.
बरोबर. बरोबर.
बरोबर आहे.
हो.
पण जसा काळ बदलतो आपला वेळ बदलावा लागतो.
बरोबर.
तर अशा प्रकारचं हे अफलातून यानी की जागतिक आरोग्य संघटनेद्वारे प्रमाणित आहे, यानी की WHO.
WHO. अच्छा.
हा, आणि याला जर म्हटलं तर एक लगभग लगभग म्हटलं खूप सारे एकदम प्रकारचे नामांकन भेटलेले आहे.
अच्छा.
हां, असं कुठल्या प्रकारचं हे नाही, सर्व ठिकाणी हे सर्टिफाईड आहे.
अच्छा.
सर्वात महत्त्वाचं हे काम कसं करतं, शेतामध्ये आपण नांगरणी करतो. नांगरणी केल्यानंतर आपण शेतामध्ये एकरी 3 किलो याला टाकतो आपण.
एकरी 3 किलो.
3 किलो. तर एका किलोमध्ये 10 किलो माती मिक्स करायची.
अच्छा. एका किलोमध्ये 10
10 किलो माती मिक्स करायची आणि ती जमीन आपण फेकून द्यायची.
फेकून द्यायची.
हां, फेकून हाताने फेकायची.
बरं, ते हातानेच फेकायची का? अच्छा.
तुम्ही हाताने फेकू शकता, तुमच्याकडे साधन असेल तसं टाकू शकता तुम्ही.
ट्रॅक्टरद्वारे? अच्छा, बरं.
याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा पाण्याचा वापर करायचा नाही.
बरं. फक्त 10 किलो माती याच्यामध्ये मिक्स करायची.
मिक्स करायची 1 किलो पॅकमध्ये आणि एका एकरामध्ये ते 3 किलो आपल्याला घ्यावं लागतं.
अच्छा. बरं. एका एकरामध्ये 3 किलो आणि मग 30 किलो माती, 33 किलो, 33 किलोचं हे मिश्रण तयार होतं.
3 किलो. 30 किलो माती घ्यावं लागते. 30 किलो मिश्रण तयार करायचं आणि आपल्या जमिनीत फेकून द्यायचं.
अच्छा. बरं.
हां, नांगरणी केल्यानंतर आपण त्याच्यावर रोटावेटर बी करू शकतो आपण त्यानंतर.
अच्छा. हां.
आणि ज्या वेळेला आपण पेरणी करतो, पेरणी झाली आपली आणि जे आपल्या शेतामध्ये जे काही असेल समजा जे बीज वगैरे रोप वगैरे असेल ते उगल्यानंतर समजा सपोज जरा तुम्ही पाऊस थांबला आपला एक 10-12 दिवस, हां, तर ह्या अशा प्रकारच्या पिकाला कुठल्या प्रकारचा काहीच फरक पडत नाही.
हां. 10-12 दिवस
ते एकदम हिरवगार आणि एकदम चांगलं असतात, कारण हे जमिनीमध्ये ओलावा टिकून ठेवतं.
हिरवगार. अच्छा अच्छा. अच्छा.
हा, आणि जो पाणी पडतो, आता पाणी पडल्यानं काय होतं की जमीन काही ठिकाणी डायरेक्ट पाणी वाहून जातं आणि हे काय करतं, हे त्याला रोखून ठेवतं.
हां, वाहून जातं. बरोबर. अच्छा, म्हणजे वाहणारं पाणी देखील त्या ठिकाणी शोषून घेतं.
याच्यामध्ये ही ताकद आहे.
अच्छा.
आणि जगातलं एकमात्र असे प्रोडक्ट आहे की ज्याला आपलं हे म्हटलं जागतिक आरोग्य संघटन त्याद्वारे प्रमाणित आहे आणि याला 50 प्रकारचे सर्टिफिकेट भेटलेलं आहे.
हां. प्रमाणे. अच्छा.
हां, तेच आपण सर हे आहे international marketing corporation, international marketing corporation, हा त्यांचं आहे.
कोणत्या कंपनीचं आहे? International marketing corporation. अच्छा.
आणि आता आपण हे याचा एक डेमो करू की आपल्या लाईव्ह
हां, म्हणजे या ठिकाणी आम्हाला दाखवा, म्हणजे काम कसं करतं, पाण्यात पाणी कसं शोषतं.
कसं करतं कसं नाही. तर एक मिनटं.
हां हां.
आता बघा, आपण एक ग्लास घेतला प्लास्टिकचा.
हां.
आता आपण काय करू, याला छेद करू.
हां.
हे बघा समोर
अच्छा,
हे अशा प्रकारचे, बरोबर.
त्याला छिद्र पडलं.
आता आपण छिद्र केलं. आता आपण हे दोन ग्लास काढले. आता याच्यामध्ये आपण काय करू, समांतर माती करू. हे कुठल्या प्रकारचे, हे बघा.
बरं. हां. अच्छा.
टाका तुम्ही भरा. आता ही जी माती आहे का नाही, ही मुरमाची माती, मुरमाडी म्हणजे जमीन जर म्हटलं, हो
हां हां. मुरमाड, बरोबर. मुरमाड म्हणजे ही काळी माती नाही, मुरमाड माती आहे.
मुरमाड माती
म्हणजे या जमिनीला पाणी जास्त लागतं.
जास्त. आता हे जमिनीमध्ये पाणी रोखून ठेवायचं काम कसं करतं, हे बघा.
हां हां.
शेम काय करा, एवढीच घ्या, हां ते खड्यावर काढून टाका.
एवढीच घ्यायची का? ठीक आहे.
बस सोडा, सेम बिलकुल.
बघू. हो.
ठीक आहे, टाकून टाकायचं. ओके.
हो.
आता याच्यात काय करायचं आपल्याला, हे दोन घेतले आपण समोर.
बरोबर. हो.
आता याच्यात आपण एक चम्मच काय टाकू, हे टाकू हायड्रोजन मिक्स करू, एकामध्ये करू. हे हायड्रोजन जे आहे एक चम्मच म्हणता आपण थोडंसं टाकू अंदाजे.
हां हां. थोडं टाकून द्या. हां.
हो, हे बघा,
हे दाखवा थोडं कॅमेऱ्याकडे दाखवा. अच्छा, हे व्हाईट दाणेदार आहे.
हे बघा, हे आपण टाकलं याच्यामध्ये.
हां हां. टाकलं.
ओके, याच्यात नाही टाकता बा, नाही, हो टाकलं.
त्याच्यात टाकलं नाही, त्याच्यामध्ये टाकलं. आपल्याला दोन्हीमधला फरक बघायचा आहे की हे हायड्रोजेल वापरून पाणी कसं शोषतं.
फरक बघायचा. ओके, एक थोडीशी काडी घ्या, एक मिक्स करायला काहीतरी घ्या, काय नाही.
मिक्स करायचं.
आता हे बघा, याच्यात आपण टाकलं तर हायड्रोजन, बरोबर आहे.
हां हो, हायड्रोजन
आता आपण याला काय करतोय, थोडंसं हे बघा, याला मिक्स करतोय, हे बघा, बरोबर.
मिक्स करतो.
आता आपण काय करू याच्यामध्ये, आता आपल्याला पाणी टाकायचं 2 ग्लास, ते टाकून झालं.
पाणी पाणी कुठे? अच्छा,
आणू की ते माझ्याकडे याला छिद्र पण पडले,
छिद्र.
मी आणतो पाणी.
या लवकर आणा. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आपण या दोन ग्लासमध्ये एक मातीचे नमुने घेतलेले आहेत. ही कोरडवाहू जमीन आहे. या ठिकाणी या जमिनीला सगळ्यात जास्त पाणी लागतं. याच जमिनीतली माती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण हायड्रोजेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये हायड्रोजेल नाही. आता हायड्रोजेल कसं काम करतं, कसं पाणी शोषतं आणि किती वेळ ओलावा टिकतो हे आपण या ठिकाणी जाणून घेऊ.
हे बघा, आता पाणी पण सेमच घेऊ आपण,
पाणी सेम घ्यायचं.
बरोबर?
हो
सेम ठेवा खाली ते. आता हे पाणी आपण सेम ठेवलं, सेम घेतलं.
हो हो.
आता हे बघा, ज्याच्यामध्ये हायड्रोजन नाही आहे तिथं टाकू आपण हे, नाही काही.
हे याच्यामध्ये हायड्रोजन नाही, याच्यामध्ये टाकावं लागेल. टाका त्यामध्ये.
ओके, ज्याच्यामध्ये आहे बघा. ओके, आता सेम आपण टाकत दोघांमध्ये पण टाका, बरोबर आहे. आता हे बघ, आता हे आपल्याला दिसेल की याच्यातलं पाणी जे आहे हे आता खालचे पाणी आहे ज्याच्यामध्ये आहे समजा.
हां हां, हे तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
थांबा थोडंसं, जास्त माती घेतलं. हे बघा,
या ठिकाणी बघू शकता शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये आपण हायड्रोजेल टाकलेला आहे तर पाणी बिलकुल खाली जात नाही, माती तशीच आहे, कोरडीच आहे. ठीक आहे. हां, आता हे छिद्राद्वारे हे पाणी वाहून जाईल, परत ते कोरडं पडेल.
वाहून जाईल ते. हे पाणी पूर्ण, हां, पूर्णपणे पाणी शोषून घेतलं जाईल.
आणि हां, या ठिकाणी जर कंपॅरिझन केलं आपण तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी हे पूर्ण पाणी शोषून घेतलेलं आहे आपण, यामध्ये हायड्रोजन टाकलेलं आहे.
हे बघा,
आणि हे बघा, खालची माती जी कोरडी आहे ती कोरडीच आहे. म्हणजे आपलं जर पीक असेल तर ते यापर्यंत जी मुळं आहेत त्याच्यापर्यंत पाण्याचा ओलावा जो आहे तो कायमचा टिकून ठेवण्यात येईल. याचा हायड्रोजनचा उपयोग आहे.
हे बघा, हे पाणी जे आहे का नाही अशा प्रकारचं हे खाली जे असं आहे असं ते पाणी शोषून घेतलं जाईल. हे बघा, आपण आता याला पण खाली टाकू, याला पण खाली टाकू, दोन खाली टाका.
हां, हो हो मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की यामध्ये हायड्रोजन टाकलेला आहे आणि हायड्रोजन टाकल्यामुळं या ठिकाणी जे पाण्याचा निचरा आहे तो बिलकुल थांबलेला आहे, पाणी खाली जात नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी छिद्र पाडलेलं आहे आणि यालाही छिद्र पाडलेलं आहे. आता यामध्ये आपण कोणतंही काही टाकलेलं नाही, फक्त माती घेतली आणि पाणी टाकलं. पाणी तुम्ही बघू शकता, हे हळूहळू पाणी या छिद्रातून पाण्याचा निचरा होत आहे आणि अशाच पद्धतीनं हे पाणी सगळं निघून जाणार आहे आणि हे परत एकदा कोरडं होणार आहे. मात्र याच्याशी तुलना केली तुम्हाला असाच ओलावा या ठिकाणी दिसणार आहे. परिणाम काय होणार आहे तर ज्या ठिकाणी आपण हे हायड्रोजेल वापरू त्या ठिकाणचं जे पीक आहे आणि ज्या ठिकाणी जर पावसाचा काल जो खंड पडत असेल 10 दिवस 15 दिवस असा जर खंड पडला तर अशा वेळी पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. हे जर तुम्ही वापरलं तर पिकांच्या मुळाशी जो ओलावा आहे तो कायमचा टिकून राहील. तर हा एक हायड्रोजन वापरण्याचा सगळ्यात मोठा फायदा आहे.
ओके, आता हे बघा, दोन्ही पण आहे, आपण खाली टाकू.
हो.
बघा, हे बघा, हे जे पाणी आहे हे पूर्ण केलं वाहून. ठीक आहे. आता हे बघा, हे पूर्ण जे आहे हे एका ठिकाणी धरून ठेवणार फक्त आपण, हे अशा प्रकारचं.
हे बघा, या ठिकाणी धरून ठेवलेलं आहे.
हे बघा, हो,
तुम्ही बघू शकता या ठिकाणी अगदी घट्ट अशा प्रकारचं या ठिकाणी पकडलेलं आहे.
हे बघा, हे जे आहे अशा प्रकारचा हा जो ओलावा आहे हा आणि आपलं जे पीक आहे धोक्यापासून याची सुरक्षा करतो. तर अशा प्रकारचं हे लाईव्ह डेमो याचा.
तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये तुमची जर जमीन कोरडवाहू असेल आणि तुम्हाला जर समजा पावसाचा कालखंड पडला किंवा पावसाने गॅप दिलं, अशा वेळी जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या पिकांचं नुकसान होऊ नये तर तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारचं हे जे हायड्रोजेल आहे ते त्याची मातीत मिसळून जर तुम्ही अशा प्रकारचा प्रयोग केला तर नक्कीच तुमच्या पिकाला जे दुष्काळामुळे जे नुकसान होतं ते होणार नाही आणि तुमच्या शेतामध्ये ओलावा टिकून राहील. हे प्रोडक्ट तुम्हाला हवं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावरती तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म सविस्तर भरून द्या. तुम्हाला हे प्रोडक्ट तुमच्या बिलकुल घरापर्यंत, बरोबर आहे ना, तुमच्या घरापर्यंत घरपोच मिळेल.
हो,